शिवसेना शिंदे गटातील नेते अशोक धोडी यांच्या हत्या प्रकरणाचे गूढ आता उलगडले आहे. त्यांची हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर सख्ख्या भावानेच केली आहे. पोलिसांच्या तपासातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. घरपट्टीच्या वादातून लहान भावाने अशोक धोडी यांचे अपहरण करून त्यांची हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवसेना नेते अशोक धोडी हे वीस जानेवारीपासून बेपत्ता होते. गुजरातमधील भिलाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत खाणीच्या पाण्यात त्यांची कार आढळून आली. त्यांची हत्या भाऊ अविनाश धोडी यानेच घडवून आणल्याचा प्रकार समोर आला आहे. या हत्या प्रकरणात मोठी अपडेट आता समोर आली आहे. घरपट्टीच्या वादातून ही हत्या झाल्याचे समजले आहे. अविनाश धोडी यांचे घर गुजरात हद्दीत आहे आणि त्यांची त्यांनी घराची घरपट्टी महाराष्ट्र हद्दीतील तलासरी तालुक्यातील वेवजे ग्रामपंचायतमध्ये लावली आहे. ती रद्द करावी अशी तक्रार अशोक धोडी यांनी केली होती. त्यामुळे दोघा भावांमध्ये टोकाचा वाद निर्माण होऊन हे अपहरण आणि हत्या झाल्याचे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे.